तुम्ही असा पौष्टिक हेल्दी नाश्ता बनवून बघा, खूप टेस्टी लागतो. रोज रोज इडली, पोहे, उपमा, उपीट खाण्यापेक्षा असा मस्त हेल्दी टेस्टी नाश्ता बनवून बघा, चवीला पण खूप छान लागतो. नक्की ट्राय करून बघा. हॅलो, the spicy kadai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी इथे मस्त असा पौष्टिक हेल्दी नाश्ता बनवणार आहे. पटकन होणारा हा नाश्ता आहे. चला आता आपण इथे लगेच बनवायला घेऊया. आणि ज्या वेळेला आपण खायला घेऊ त्यावेळेला याच्यावर मस्त एक चमचाभर साजूक तूप टाकायचं आणि खायला घ्यायचं लोणच्याबरोबर.
लोणच्याबरोबर तर अप्रतिम लागतो किंवा आपण इथे टमॅटोच्या चटणीसोबत पण खाऊ शकतो आणि दह्यासोबत पण खूप छान लागतो. आता आपण हे कसे केले, ह्याला काय सामान लागलं, काय साहित्य वापरलं, चला मी इथे तुम्हाला लगेच दाखवते.
इथे आपण ह्या नाश्त्यासाठी 2 वाट्या भरून ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. 1 चमचा भरून इथे डाळीचं पीठ ॲड केलेलं आहे. 1 चमचा भरून इथे बारीक रवा असा भाजून घेतलेला आहे, तो पण याच्यामध्ये ॲड केला. त्याच्यामुळे आपला नाश्ता अधिक कुरकुरीत आणि टेस्टी होतो रव्यामुळे. इथे अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. तिखट टाकून घेतलं मी 1 चमचा. हवं तर तुम्ही इथे हिरवी मिरची कट करून टाकली तरी चालेल. अर्धा चमचा इथे जिरे टाकून घेतलेले, चवीनुसार इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. इथे मी 2 कांदे असे बारीक चिरून घेतलेले, ते पण ह्याच्यामध्ये ॲड केले. अर्धी शिमला मिरची इथे बारीक कट करून घेतली, ती पण याच्यात टाकून घेतली मी. त्यानंतर इथे 1 काकडी अशी बारीक चिरून घेतली, ती पण इथे मी ॲड केलेली आहे. 1 गाजर इथं किसून घेतलं, ते पण इथे मी टाकून घेतलेलं आहे. आता इथे सर्व टाकून झाल्यानंतर हे छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त आपण इथे असा पौष्टिक नाश्ता बनवणार आहोत. पूर्ण सर्व हे पिठाला लागले गेलं पाहिजे इतपत आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. इथे लागेल तसं पाणी ॲड करून आपण हे छान भिजवून घेणार आहोत. आणि पाणी टाकल्यानंतर आता आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. इथं हवं असेल तर अजून इथे पाणी ॲड करू शकतो आपण. इथे मला अजून पाणी लागणार आहे, मी अजून ओतून घेते. पुन्हा एकदा आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल तर अजून इथे पाणी ॲड करायचं. इथे आपण छान असं भिजवून घेतलेलं आहे. वाटलंच जास्त घट्ट आहे तर अजून इथे पाणी तुम्ही ॲड करू शकता. आपला नाश्ता इथे अधिक टेस्टी होण्यासाठी आपण इथे कांद्याची पात थोडीशी बारीक चिरून घेतली, ती पण इथे ॲड केलेली आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया. परफेक्ट असंच बनवून घ्यायचं.
इथे पॅन ठेवलेला आहे. थोडंसं आपण इथे एक चमचा भरून तेल इथे छान असं पसरून घ्यायचं पॅनला. त्यानंतर इथे आपण असं मिश्रण घेऊन तुम्हाला हवं तसा इथे नाश्ता तुम्ही बनवू शकता, लहान मोठा गोल मस्त इथे नाश्ता आपण टाकून घ्यायचा. तुम्हाला जसा हवा सोडून घ्यायचा. तुम्हाला लहान मोठा जी साईज हवी ते साईज इथे तुम्ही सोडून घ्यायची आहे. त्यानंतर इथे थोडंसं असं तेल सोडून घ्यायचं. मध्ये पण इथे थोडंसं तेल टाकून घ्यायचं. आणि त्यानंतर इथे आपण पूर्ण अशी गोल ही सुट्टी करून घ्यायची साईड आणि सावकाश इथे चेंज करून घ्यायची. तुम्ही इथे बघू शकता मस्त असा आपला कलर आलेला आहे नाश्त्याला, तेवढंच ते खायला पण खूप चविष्ट लागतं. आता आपण हे छान 1 मिनटं छान होऊन देऊया. मस्त हेल्दी टेस्टी नाश्ता बनवून बघा, चवीला पण खूप छान लागतो. नक्की ट्राय करून बघा. आणि आपल्या चॅनलवर भरपूर सारे नाश्त्याचे प्रकार मी अपलोड केलेले, ते तुम्ही बघू शकता. आता आपण बघूया हे झालं का. बघा असं मस्त छान असं खरपूस भाजून घ्यायचं. आणि ज्या वेळेला आपण खायला घेऊ त्यावेळेला याच्यावर मस्त एक चमचाभर साजूक तूप टाकायचं आणि खायला घ्यायचं लोणच्याबरोबर, तर अप्रतिम लागतात. टॅमॅटोची चटणी ह्याच्यासोबत तर खूप छान लागते खायला. आता आपण इथे बघूया, मस्त असं खरपूस भाजले गेलेले. आता हे मी काढून घेते. पुन्हा आपण इथे त्याचप्रमाणे सोडून घ्यायचं आहे. इथे आपण छान सोडून घेतलेले आहे. पुन्हा एकदा इथे तेल सोडून घेतलेलं आहे थोडंसं, मध्ये पण टाकून घ्यायचं थोडं. ते सावकाश, वाव मस्त असं. आणि तुम्ही असे ट्राय करून बघा. आपण ह्याच्यामध्ये जे सर्व साहित्य घातलेले आहे छान मस्त असं पौष्टिक हेल्दी तेच साहित्य इथे आपण पण ह्या नाश्त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा. फक्त हा नाश्ता आपण बनवताना मीडियम गॅसवरच हा छान प्रेस करत करत इथे खरपूस भाजून घ्यायचे. आणि फास्ट गॅसवर केले की ते पटकन करपतात, आत कच्चे राहतं. वरती ते भाजले जातात पण आतमध्ये कच्चे असतात, म्हणून आपण इथे प्रेस करत करत मीडियम गॅसवरच हे छान मस्त असा हा नाश्ता आपण खरपूस भाजून घ्यायचा. बघा किती छान मस्त असे भाजले गेलेले. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा आणि तुम्ही असा नाश्ता बनवून बघा, खूप टेस्टी लागतो. आणि असेच छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. आणि सर्व नाश्ता मी आता असाच बनवून घेणार आहे.
अशीच एक छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.